नमस्कार मंडळी, Kokani abhir YouTube channel तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. आता आपण जाणार असं घरात, तर घरात काय काय चालू आता बघूया. आत्या भाजी साफ करता असा.
अरे हा केव्हा आला?
तकडे आता आत्या कांदो कापता असा, नाश्त्याची तयारी सुरू झाली असा. मी आता नाश्ता करता, शेवये करणार असा मॅगी सारखे. ते आता कसे करता ते बघा तुम्ही. चला तर मग आता आमच्या मम्मीकडे जाऊया, ती करता कशी ते बघा तुम्ही. आणि तिची मी ओळख पण तुमका करून देणार असेल. बघा आता आमची मम्मी आता अशी कुटता ते. आणि ही एक काकी असा आमची.
तुझा आवाज जरा.
तुझं नाव काय गे?
जशना जयप्रकाश लाड.
वा भारी. तुझं नाव पूर्ण?
माझं नाव रेश्मा रमाकांत लाड.
वर बघून सांग.
रेश्मा रमाकांत लाड.
हा, आणि ती आमची आत्या असा आणि ती माझी आजी.
छाया दत्ताराम लाड.
हा, आत्या तुझं नाव? हा.
सुगंधा शरद मिराशी, गाव नाडद.
हा. गरम पाणी पाणी ठेवलेला होता असा. या बघा.
एवढा तरी दाखवू दे.
लाकडा बिकडा ठेवता तर ती पण मदत करता असा. थांबली असत उकाळू येऊ कोयो आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात टाकतेले.
वरची म्हणता का?
हे पीठ घालणार.
पाणी या आता कड येवचो असा. ह्या बघा आग कसली झमझनावून पेटता. लाकडा बिकडा मोठी मम्मीन लावल्या नसत. हय गरम पाणी पण ठेवल्या नसा आंघोळीचा. तर ह्या बघा, ह्या असा गावा गेलास की अशीच घाई गडबड असता. सगळी चाकरमानी मुंबईसून इले की. आणि आता आता गरम पाणी काढता हळूहळू, काकी काढता असा. बघा, मम्मीनं हे असं शेवगं ठेवलं नसा होय, त्याच्यात टाकणार आणि मॅगीसारखी वडवड वडणार आणि काढणार एका बाजूक. आता काकी त्याचे गोळे बिळे असतात तर करतात ते बघा, टाकल्या पाण्यात. आणि यात टाकल्या नसेल ते बघा कसे कडकडावून ह्या पण पेटता असा. बघा काकी, किती वेळ लागतो एका?
मम्मी बोला.
मम्मी, ही एक आत्या आता इलेली असा.
म्हणते ती आमची. अरे ठेव.
हे बघा कसं टाकता गोळे, बघून ठेवा.
हे बघ इकडे काय इकडे बघ गोळ्या टाकतात.
एका गोळ्याच्या पाठी उभी कर. माझे रे कपडे, कपडे माझे रे.
हय उभे करत.
ही एक मुंबईसून आलेली आत्या असा, लालबागसून काळा चौकी.
हा.
हे बघा
गेले श्रेणीमध्ये एक गावली.
हे सगळे आता वर्धापन पावना देवीच्या मंदिरासाठी इलेली असत. आता नाश्त्यासाठी खास. चल ये तू इकडे.
मग तुझा आवाज येत नाही बोलू. मग आता आता दाखव.
माझं येता.
अरे पाणी सोडले जा.
जाऊ इले बघ, भरले नाही या.
मग गिझर बंद.
abhirच्या खूप चांगलं आहे.
इकडे आता मम्मी या करता असा शेवयांका तेल बिल सगळं लावलं असा. आता त्याच्यात टाकतली आणि मॅगी सारखे काढतले.
ते शेवयो काढीत तेव्हा काढ. शेवयो खाली पडती ना.
बघून ठेवा. नाही तुमका पण करूचे असेल तेव्हा ह्याच्यात असा कसा करतात तर बघून ठेवा आणि मग करा, नाही तर उलटा सुलटा काहीतरी करशाल तर कसे तरी ते शेवये होऊन जाते चिकटान मॅगी सारखे.
बघा आणि करा.
ते बघा पीठ बीट कसे. आणि जास्त झाला म्हणून मम्मी काढता असा.
याला डोकं काही नाही.
काय त्यांना होती ना.
याला कुस्करतो.
ते बुडबुडे येतात.
तळा तो.
ते बुडबुडे येऊक लागले असत मग समजायचे झाले असत. ते आता मम्मी टाकणार त्याच्यात त्या भांड्यात शेवयांच्या.
एका लय वेळ लागता. काय मग त्यांना वेळ लागत नाही.
जरा लाकडा पुढे कर.
टाकले ना. बरे.
टाकी तुला पटापटा कर, नाही तर परत गोंधळ.
ते बघा टाकल्या नसत आता.
गोंधळ होत काढू काही ना.
गोंधळ नाही होत, पीठ पातळ झालं पण.
ते पीठ पातळ होत होता मस्त, ते दिवशी तर लय गोड झाला.
पीठ कधी पण पातळ ह्या काढा काय तर काढा.
हे बघा काढता असा आता फटाफट. ते बघा मॅगी सारखे इल्ले.
याद धर आधी.
आता घालू काय होता चमचे?
मम्मी जरा पाठी घ्या.
अर्धा घाल.
असे फटाफट टाकता असा आता ते.
रस करती.
रस करतो.
हे बघा कसे येत.
बाबू. आत्यांका सांग जा, हा रस करा, आम्ही येतोय मालवण यो घेऊ सांग जा. आत्यांका सांग रस मालवण तो रस करा म्हणून.
यासाठी रस बनवणार तो कसं बनवतो तो आपण बघूया आणि त्याच्यात काय काय टाकणार असत ते आपण बघूया. चला तर. हे बघ, आता हे खोबरं किसता असा आत्या.
मला वाटतं मिक्सरला लावत असणार.
त्याच्यानंतर कसं करणार रस सांग. खोबरं किसणार,
खोबरं किसणार, ते मिक्सरला लावणार आणि असं गाळून घ्यायचा.
हा, आणि त्याच्यात गाळून टाकायचो.
हा, आणि त्याच्यात गूळ टाकायचा.
चला झालं झालं रस.
हा, आणि झाला रस.
झाला
आता हे इले असत एक बाबा इले असत, काका पण इले असत.
आता मी करतोय हे उठ. मी दाबतो हे मी करतो.
आता हे मदत करू गेले असत.
बाबू हात लाव.
अगं, हात लाव दे.
आता मग फक्त सांगतात की मदत करता थोडी.
हा, आपण काय करू?
हा, आपण काय करीत नाही. आता बघूया कसे काय करत दी त्यांच्याकडे बघूया, स्वाभाविक मदत पण करतील ते.
अरे हात लाव दे बघ.
शूटिंग नाही करायची.
थांब थांब, गाया करू दे. मग असंच असंच हात लाव. हा.
सगळे इले असत. हे बघा, ते बघा तकडे काढल्याने पण असं मॅगी सारखे शेवये.
आता निकाळता निकाळता. आता ह्या कर.
देवा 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 दी त्यांच्याकडे.
थांब थांब, तो ह्या
बाबा पण उभे असत, ते पण करतात तसे. तुम्ही पण त्यांच्या पाटणा नंबर लावा, त्यांका सगळ्यांका मदत करा.
ते पिशवी उचलून घरात ना.
हे बघा कसे या फर्स्ट टाइम या कसा करतात म्हणून.
चपा.
बघा.
झाला.
स्वाभाविक पण अशी मदत करा.
उठा उठा, चल बाय, तूच काढ.
एकाची जरा बाबू हात लाव.
ओ बाबा घ्यावा, बाबा बाबा काढचे.
बाबा करतात, बाबा करतात.
आता ते बघा मस्त पैकी कसं रमाकांत रामकृष्ण लाड त्यांचं नाव, उर्फ आमचे बाबा लाडके बाबा.
रमाकांत नाव सांग.
आता बघा कसे त्यांनी काढले नाही असत मस्तपैकी. मम्मीक चांगली मदत पण अशी कधी करतात जेवणात.
गॅस कडे ठेवू नकोस.
पिटी पिटी वही असलं तर करून बिरून पण सगळ्या देतात.
येऊ काढतो.
हा बाबा आणखी एक काढा.
आणि त्यांना चॉकलेट आवडतात.
त्यांका जा.
होय होय.
एकदा काढता असं.
आणि असताना खाल्लंय मी. नानी आमच्याबरोबर हिंदी बोलायची.
आमका नाही माहिती.
नानी जाम मजा करायची.
शेवये मस्तपैकी काढल्याने असत, कधी खाताव आणि रसाबरोबर खाताव असा झालेला असा.
तो टाकून काम पडतं तेव्हा थोडं.
यांचा ह्या आता.
माझी आत्या आता त्यांका ताकद नसल्यामुळे काय ह्या होत नाही जास्त.
ताकद नाही.
अरे चल चल मग जोर धर.
दाबा ना तुम्ही, दाबा फक्त.
ही.
नाही, त्याका जमतच नाही.
हळूहळू.
नाही.
बाबा इले असत, बाबा मस्तपैकी आता करणार असत. बाबाने केलेला असा आता बघा झाला.
कॉमेंट्री.
आता आता आमच्या आत्या बापरड्यातली, तर आता ती पण करता असा, बघा कशी करता ती.
त्यांका माहिती आहे.
संध्याकाळी जाऊ काय, तिला दाखवतो पीठ बी.
हे ह्या नेम ठेवतो.
नारळ आणा दा. असं काय केला ते?
काय ते बाजू केलं ते टाकले तर हान ताटात भर.
एकटे केला.
ताटात भर ग.
केळीचं सॉप घेत नाही आणि चिकटत नाही.
तिला माहिती.
काकीन खाली धरल्या ना असंच.
झाला, काढा. बघून बघून आता मी शिकलो.
नशिबाने तुझ्याकडे दिवस ह्यांचं होतं पहिलं मधल्यांचं, आम्ही तोच आणला.
मधल्यांचो पण हा.
हा ना.
मधल्यांचो हा, जन्याबाचो हा.
आमच्याकडे पहिल्यापासूनच नाही.
असा घालायचा, आता पीठ चेचायचा आणि मग ते लाटायचे.
लाटायची. मी MH बीच केलेली असताना केलेली तिकडे गोराई, पण ते खाली हे करतात ते मोबाईल शेवये पडतात.
काय केलं?
आता झालं की बाई ते कळकळीत.
आता शेवयांसाठी रसो बनवणार असो, तो कसं बनवतो तो बघूया.
आता काकांनी गूळ घेतलेले आता तो मिक्सर आता लावणार असत. त्यांनी कापल्याने भरपूर असो. बघूया आता रसोई त्यांच्या त्यांच्या हिशोबात किती होता तो. खोबरा पण मिक्सर का लावलेला असा. हे काकी आमच्या आता करते. मी आता रसोई केलेलो असा गुळाचो.
येताय का?
अमेरिकेची आत्या ती आता आजी झाली आहे. कॉंग्रॅच्युलेशन. माझी आत्या असा ती आता आजी झाली असा, तर तिका तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन करतो, अभिनंदन.
हो, अमेरिकेला असते.
आणि हिची मुलगी अमेरिकेला असते.
ही पण
हे बघा असे.
आपण टाकू युट्यूबवर, त्याका पण फेमस कर.
तो याचं पण यूट्यूब चॅनल असा VRL शान मालवणी. सगळ्यांका देता असत.
खाली
मी तर नंतरच बोलतो, माझा आवाज बसलो.
खाणाऱ्यांचं पण काय नाही झाला असं काय करतं नातवा.
किती वर्षांनी खातोय.
लहान होळच करायची.
खाणाऱ्यांचं पण काढ.
हे उपास हा.
अच्छा.
बाहेर बाहेर कोण आले तर सगळ्यांना
कोण आहेच ना.
बोलतोय फर्स्ट क्लास.
काय बोलता?
किती वर्षांनी खातोय.
खा आता पटापट. मस्तपैकी ते रसात टाकलेले असत हे शेवये आणि खातोय बघा कसे. तुम्ही पण करून खावा. बघा तुमचं कसं लागतं ते गुळ रसात. रसात गुळ वगैरे सगळं टाकतात. आणि शेवये मी तुमका युट्यूबला टाकलेले आहे ते बघा तुमच्या. आणि Kokani abhir YouTube channel तुम्ही सबस्क्राईब आणि शेअर करू विसरा नको आणि लाईक करू पण विसरा नको. असेच भरपूर कोकणातले मस्त मस्त व्हिडिओ तुमका पाठवतोय आणि माझ्या अंगातली कला पण तुमका दाखवतोय.